जालना तालुक्यातील गोंदेगाव येथील एका एकवीस वर्षीय तरुणीचे गावातील त्याच समाजाच्या सव्वीस वर्षाच्या तरुणावर प्रेम जडले. घरच्यांना देखील हे माहीत होते, परंतु घरच्यांचा विरोध असल्यामुळे हे लग्न झाले नाही. दरम्यान दोन मार्चला ही जोडी गावातून गायब झाली आणि तीन मार्चला या तरुणीच्या तरुणीच्या वडिलांनी तालुका पोलीस ठाण्यामध्ये मुलगी हरवल्याची तक्रार नोंदवली. तक्रार नोंदवताच पोलिसांचा तपास सुरू झाला. गावातीलच एका मुलासोबत तरुणी गायब झाल्याचे पोलिसांच्या लक्षात आले. दरम्यान पोलिसांचा तपास सुरू असतानाच आज मंगळवारी दिनांक सहा रोजी ही मुलगी आणि तरुण तालुका पोलीस ठाण्यामध्ये हजर झाले. यावेळी मुलीचे वडीलही तालुका पोलीस ठाण्यामध्ये आले होते. वडिलांनी मुलीची समजावून काढण्याचा प्रयत्न केला आणि घरी घेऊन जाण्यासाठी आग्रह धरू लागले, परंतु झाले उलटेच. मुलगी सज्ञान असल्यामुळे मुलींना तालुका पोलीस ठाण्यामध्ये अदाखलपात्र गुन्हा नो नोंद केला असून वडील आपल्याला बळजबरीने घरी नेण्यासाठी आग्रह धरत असून न आल्यास जीवे मारण्याची धमकी दिल्याचेही या तक्रारीत म्हटले आहे. तसेच आम्ही दोघांनीही पुण्याजवळ एका तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी जाऊन विवाह केल्याची मुलींनी या तक्रारीत नोंद केली आहे. धन्यवाद.